पायात पैंजण करा, हिरा पायात जोडवी करा, हिरा पायात पैंजण करा.
बाई या, तुम्ही या पुढे. तुम्ही नाशिकहून आलात ना? या बाबांपुढे बसा.
देवा, माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात. माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
बर, काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखे समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छो जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा, वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईहून आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन 7 वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल, पण 5 खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालीन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. जय रमेश देव, प्राण शक्ती कपूर, अजित रणजित, परेश रावल, अमरीश पुरी. करा या बालिकेची इच्छा पुरी. 1.25 किलो लाडू, 1.25 किलो पेढे, 2 किलो बर्फी, 2.5 किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा, ध्यान दे जरा. पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ नाही लावू नको. भारी तुझं रूप मला आवडले खूप, बस बोलू नको, चुप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबांपुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही, नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा, बाकी तुमच्या अंगारात आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ घाबरू नकोस. अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढं बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ दे सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा आता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
हो पण बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आग येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढं पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून की भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा, तुम्ही नादच आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ये पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. जवा पळाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यान घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा, बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा, लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है my Bhavani, है my Bhavani. हो धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है। दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी।
जो भी बरसों बरसों तरसी थी आई न होठों पे हंसी, अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी।
हम चट्टान से डटे कभी ना राह से हटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार, ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
जिद्दी है हम नहीं मानेंगे, करते ही जाएंगे बदमाशियाँ। कह दो ये जमाने वालों से, न ये छीने हमसे आजादियाँ। है दिल में जो कहना है, जैसे तैसे ही रहना है। ओ एक जिंदगी है, ज्यादा नहीं पर थोड़ा तो बिगड़ेंगे। हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, थोड़ा और बिगड़ेंगे। हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, थोड़ा और बिगड़ेंगे, हम नहीं सुधरेंगे। अपने हैं बेपरवाह इरादे सभी पन्ने ये फिक्रों के, उड़ा दे अभी कैसे जीना सबको सिखा दे अभी। ओ, अपने हैं बेपरवाह इरादे सभी पन्ने ये फिक्रों के, उड़ा दे अभी कैसे जीना सबको सिखा दे अभी। हो है यारी हवाओं से, उड़ेंगे नहीं अदाओं से। ओ एक बार हम जो चढ़ेंगे सर पे, कभी ना उतरेंगे। हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, थोड़ा और बिगड़ेंगे, हम नहीं सुधरेंगे।
हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, थोड़ा और बिगड़ेंगे, हम नहीं सुधरेंगे.